तुकोबाराय हातोफळी, हातोफळी म्हणजे हातावर हात मारून टाळी वाजवणं, पैज घेणं, ताकद आहे. ज्ञानोबाराय सांगतात, पै भवसर्गा उगवले, मुमुक्षू योगज्ञाना वळगले, पुरती नयो या निघाले पैजाजे. आता नाही परत, परत गर्भवास नाही, परत भवसागर नाही. जगद्गुरू शंकराचार्यांनी प्रश्नोत्तरी नावाच्या प्रकरणामध्ये दोन प्रश्न विचारले, विचारले जास्त, दोन प्रश्न असे आहेत. जातो हिको, कोण जन्माला आला? त्याचं उत्तर तिथंच आहे, जातो हिको यस्य पुनर्न जन्म. ज्याला परत जन्मावं लागत नाही तो खरा जन्माला आला. दुसरा प्रश्न विचारलाय, को वा मृतो, मग मेला कोण? त्याचं उत्तर दिलं, यस्य पुनर्न मृत्यू. ज्याला परत मरावं लागत नाही तो खरा मेला, ज्याला परत जन्मावं लागत नाही तो खरा जन्माला आला. आपलं काय नाही.
पै दोघा यया परी
हो,
जन्मेची जन्म निवारी, मरणे मृत्यू मारी आपण
हां, मरणे मृत्यू मारी.
आपण उरी.
मी विचारणार होतो हे, पैगादो या परी जन्मेची जन्मनिवारी, जन्मानं जन्म वाढतो, मरणे मृत्यू मारी आपण उरे. कशी ओवी आहे? ठरा विठाला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तैसे येण्याची शरीरे किंबहुना येणारे
शरीर चिरा पडे.
आमचं काय नाही, आम्हाला जन्माला यायचं मरायचं, त्याच्यामध्ये आनंद वाटतो. उपजो मरो हे तो आमची मिराशी तुकोबाराय म्हणतात. किती वेळा जन्मा यावे काय नाही काय नाही. कोडग्या कोडग्या राज नाही आणि कालचा कोडगा आज नाही. निकाल चालू आहे, निकाल झाला का नाही की सगळे कसे कोडगे बोलतात ते ऐका फक्त. ऐकण्यासारखं आहे, ऐकण्यासारखं नाही, ऐकण्यासारखं नाही, पण आपल्याला ते जास्त आवडतं आहे.
आपण निर्लज्ज आहोत. ऐसा ऐसी अवकळा केपे शरीराचा ते लाजपाई निर्मळा निसुगा गोल. म्हणून एकी केली हातोपळी. एक उदाहरण खटवांग राजाचं, एका तासामध्ये उद्धार केला. दुसरं उदाहरण नचिकेताचं आहे. नचिकेताला वडिलांनी हाकलून दिला हो. त्यानं विचारलं, अशा मरक्या गाई तुम्ही का देताय, तुला काय करायचं, तू गबसत जा. लहान मुलं गबसत नाहीत. पण बाबा अशा गायी दान देणं शास्त्रामध्ये निषिद्ध आहे. तू लय शान आहे, जा, मला सगळी संपत्ती द्यायच्या. पोरगा गबसत नाही. मग मला कुणाला देता सांगा. वडील रागावले, तुला मृत्यूला दिला जा. 3 वेळा म्हणले मृत्यूला दिला. 5 वर्षाचं मुलगं थेट यमाकडं चालत गेलं आणि त्यांनी यमाला 3 प्रश्न विचारले, 2 सांगत नाही. तिसरा प्रश्न विचारला, what is after death, मरणानंतर काय? यम हादरला. यम यम म्हणला, बाळा तू 5 वर्षाचा आहे, तुला हा प्रश्न कशाला पाहिजे, तू दुसरं काय विचार. तुला अप्सरा देऊ का, सोन्याचे रथ देऊ का, हत्ती देऊ का, गावं देऊ का, गायची खिल्लारं देऊ का, स्वर्ग देऊ का, चिरंजीव करू का? 5 वर्षाच्या नचिकेतानं सांगितलं, तू देतोयस त्यातलं काहीही नको, फक्त माझ्या प्रश्नाचं उत्तर दे आणि देता येसलं तर नाही म्हण. यमाला सांगावं लागलं. 3 दिवस ते मुलगं यमाजवळ बसलं आणि त्याने यमाकडून तत्वज्ञान प्राप्त केलं. एकी केली हात.
तिसरं उदाहरण आहे ध्रुवाचं. ध्रुवाला सापत्न मातेनं वडिलाच्या मांडून ढकलून दिलं. इथं बसायचं नाही, बसायचं असेल ना तर देवाकडं जा, तपश्चर्या कर आणि देवाला माग, म्हणा पुढचा जन्म सुरुचीच्या पोटी होऊ दे. 5 वर्षाचा ध्रुव वनात गेला आणि त्यानं 4 महिन्यामध्ये ते म्हणून 4 महिने, वय 5 वर्ष आणि साधना 4 महिन्याची, फक्त 4 महिन्यामध्ये देव आपल्या काय काय लोकांच्या चातुर्मासाचा अमृत महोत्सव झाला. म्हणले आमचं 75 वर्ष आहे. म्हणलं तुम्ही अजून बिडी कशी वळताय, तेवढी सवय आहे. म्हणजे चातुर्मासाचा अमृत महोत्सव आणि बिडीचा बी अमृत महोत्सव. चला 4 महिने. म्हणून तुकोबाराय सांगतात त्यांच्या अंगात बळ आहे, आमच्या अंगात नाही, म्हणून आम्ही तुम्हाला करुणा भागतोय. बाकोतेने करुणा. ज्यांच्या अंगात बळ होतं त्यांनी काळावर विजय मिळवला.